कॅबिनेट मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा रविवारी Satara जिल्ह्यात जंगी आगमन सोहळा, शेकडो चारचाकींच्या उपस्थितीत नीरा पुलावर होणार भव्य स्वागत. राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर Satara जावळीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे नागपूरचं अधिवेशन संपवून रविवारी साताऱ्यात येत आहेत. त्यांचा रविवार Satara जिल्ह्यात जंगी असा आगमन सोहळा पार पडणार आहे. तर Satara जिल्ह्याच्या हद्दीवरील नीरा पुलापासून शेकडो चारचाकी गाड्यांच्या ताब्या ताफ्यातून मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची मिरवणूक देखील काढली जाणार आहे. यांची जंगी तयारी आता साताऱ्यात सुरू असून Satara शहर तालुका आणि जावळी तालुका या परिसरातील कार्यकर्ते आता कामाला लागलेत. Satara Pune महामार्गावर नीना नीरा नदी पुलाजवळ नामदार शिवेंद्रसिंहराजे यांचं रविवारी सकाळी दहा वाजता आगमन होणार आहे. तेथून साताऱ्याच्या दिशेनं भव्य रॅली निघणार आहे. महामार्गावर नीरा नदी पूल ते शिरवळ, खंडाळा, भुईंज, पाचवड मार्गे कुडाळ, करहर ते मेढा, मेढ्यातून मोळाचा ओढा ते करंजे ते शिवतीर्थ पोवई नाका येथे दुपारी चार वाजता येणार आहे. तेथे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व सातारकरांच्या शुभेच्छा स्वी- स्वीकारून ते वायसी कॉलेज मार्गे गोडोली, विलासपूर मार्गे अजिंक्यतारा कारखाना येथे जाऊन स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन करणार आहेत. तेथून ते शेंद्रे येथून बोगदा मार्गे समर्थ मंदिर, राजवाडा येथून सुरुची बंगला येथे येऊन त्यांची मिरवणूक संपणार आहे. या रॅलीत नीरापूल येथे सर्व कार्यकर्त्यांनी आपली चारचाकी वाहने घेऊन मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.